आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील भागात आपण पाहिलं तण काढणाऱ्या यंत्रमानवाची कार्यपद्धती आणि त्याचे प्रकार. आजच्या भागात आपण पाहणार आहोत त्याचे फायदे काय आहेत ते. तणाचा अधिक अचूक शोध, यांत्रिक शिक्षण म्हणजेच मशीन लर्निंग आणि प्रगत यांत्रिक दृष्टीद्वारे म्हणजेच व्हिजन सिस्टीमद्वारे तण शोधण्यात आणि काढून टाकण्यात विशेष अचूकता मिळू शकते. पिकांचं नुकसान होण्याचा धोका कमी होतो. मल्टीस्पेक्ट्रल इमेजिंग वापरणारे काही यंत्रमानव तणवाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात ओळखून नष्ट करू शकतात. रसायनाचा कमी वापर होतो. बहुतांश यंत्रमानव यांत्रिकीरित्या तण काढतात किंवा लक्ष केंद्रित तणनाशक वापरल्यामुळे रसायनाच्या वापरात लक्षणीय घट होते. शाश्वतता आणि माती आरोग्य. यंत्रमानवामुळे तणनाशकांचा वापर शून्य किंवा कमी होतो. परिणामी मातीचा ऱ्हास आणि भूजल दूषित होण्यापासून वाचू शकतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरसकट तणनाशकाच्या वापरामुळे होणारा वनस्पती व सजीवांच्या जैवविविधतेचा ऱ्हास रोखला जातो. माहिती संकलन. तण नियंत्रणाच्या प्राथमिक कार्याव्यतिरिक्त हे यंत्रमानव माहिती संकलन संवेदक क्षमतांनी सुसज्ज असतात. त्यामुळे शेतीतील व पिकातील आरोग्यासह विविध माहिती गोळा करू शकतात. त्याचा पिकाच्या व्यवस्थापनासाठी मोठा फायदा होतो. मजूर कमतरतेवर मात करण्याची क्षमता यामध्ये आहे. कृषी क्षेत्रात हंगामामध्ये कामासाठी मजुरांची कमतरता भासणं ही सर्वात महत्त्वाची समस्या बनते. अशा स्थितीमध्ये श्रम कमी करणारी यंत्रमानवासारखी स्वायत्त यंत्र अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. यंत्रमानवाच्या मर्यादा काय आहेत ते पाहूयात. तण काढणाऱ्या यंत्रमानवाच्या संशोधन आणि विकासावर लक्ष दिलं जात असलं तरी अद्याप त्यांच्या कामकाजाविषयी किंवा कामांच्या एकूणच अंमलबजावणी संबंधी अनेक मर्यादा आणि आव्हानं आहेत. या मर्यादा तांत्रिक, आर्थिक किंवा विद्यमान शेती प्रणालींमध्ये जुळवणुकीशी संबंधित असू शकतात. उच्च प्रारंभिक खर्च. यंत्रमानव आणि संबंधित तंत्रज्ञान हे आर्थिकदृष्ट्या अद्याप सामान्य शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेर आहे. या प्रकारच्या यंत्रमानवाची किंमत 5 लाख ते 25 लाखादरम्यान आहे. ही मोठ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण गुंतवणूक ठरत असली तरी लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी आर्थिक भार ठरू शकते. एकाच वेळी करावी लागणारी ही गुंतवणूक त्यांना शक्य नाही किंवा त्यासाठी कर्जाच्या सापळ्यामध्ये अडकण्याची भीती आहे. कारण यंत्रमानव घेऊन त्यांच्या स्वतःच्या शेतात वापर किंवा भाडेतत्वावर देऊनही किंमत वसूल होण्यासाठी दीर्घकाळ लागू शकतो. वापरण्यास जटिल तंत्रज्ञान. हे यंत्रमानव वापरण्यासाठी तंत्रज्ञानाची विशिष्ट समज असावी लागेल, कारण त्यात जोडणी म्हणजेच सेटअप, मूळ काम म्हणजेच ऑपरेशन आणि देखभाल प्रक्रियांचा समावेश आहे. अल्पशिक्षित व तंत्रज्ञानाची माहिती नसलेल्या शेतकऱ्यांसाठी हे थोडंसं कठीण काम ठरू शकतं. मात्र ग्रामीण पातळीवर काम करू इच्छिणाऱ्या प्रशिक्षित तरुणांसाठी सुवर्ण संधी ठरू शकते. कृषी अभियांत्रिकी आणि मेकाट्रॉनिक्स सारखे उच्च शिक्षण घेऊन तरुण या व्यवसायामध्ये जम बसवू शकतात. विश्वसनीय संदेशवाहन जोडण्याची आवश्यकता. स्वायत्त तण काढणारे यंत्रमानव सामान्यतः माहितीचे देवाणघेवाण, डेटा ट्रान्समिशन, नवीन सुधारणा म्हणजेच अपडेट्स आणि परिचालनासाठी म्हणजेच नॅव्हिगेशनसाठी कनेक्टिव्हिटीवर अवलंबून असतात. म्हणून दुर्गम भागात इंटरनेट किंवा GPS connectivity विश्वसनीय नसलेल्या ठिकाणी कामात आव्हाने निर्माण होऊ शकतात. परिचालन आणि नियंत्रण. अनेक तण काढणारे यंत्रमानव तुलनेने सपाट आणि अंदाजे भूभागावर नेव्हिगेट करण्यासाठी सुसज्ज असले तरी शेतातील असमान चढउताराची जमीन, अडथळे यात काम करताना अडचणी येऊ शकतात. अर्थात या साऱ्या आव्हानांवर मार्ग काढण्यासाठी कृषी रोबोटिक्स तज्ज्ञ सतत प्रयत्न करतायत. बाजारपेठेचा आवाका. कृषी यंत्रमानव बाजारपेठेचा तणनाशक यंत्रमानव हे एक छोटा उपविभाग आहे. मागील काही वर्षांमध्ये तणनाशक यंत्रमानव उद्योगांची किंमत अंदाजे 20 लाख कोटी डॉलर होती. मुख्यत्वे मजुरांच्या कमतरतेचा वाढता दबाव आणि अधिक शाश्वत शेती पद्धतीच्या मागणीमुळे पुढील 5 वर्षात ही बाजारपेठ 10 पट वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. लोकसंख्या अधिक असूनही कष्टदायक कामांसाठी मजुरांची उपलब्धता होत नसल्यामुळे भारतासारख्या कृषीप्रधान बाजारपेठेमध्ये यांत्रिकीकरण आणि तंत्रज्ञान वापर वेगाने वाढतोय. त्यामध्ये भविष्यात यंत्रमानव महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.